नमस्कार, तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण 3 ते 3 टिपक्याची रांगोळी बघणार आहोत. सर्वप्रथम 3 ते 3 टिपके काढून घ्यायचे. त्यानंतर 2 रेषा काढायच्या आहेत. 3 टिपक्यांमधून तिरक्या काढायच्या आहेत. त्यानंतर 2 रेषामध्ये आपण फुलाचा आकार जसा देतो तसे 2 गोल काढायचे आहेत. सर्व ठिकाणी आपण अशाच प्रकारे काढणार आहोत. पुढे मध्यभागी आपण गोल काढणार आहोत, जो सेंटरचा पॉईंट आहे त्या ठिकाणी. त्याच्या बाजूला आपण पाकळीचा आकार जसा देतो तसा चारही ठिकाणी आपण देऊन घेऊ. पुढे आपण बाहेरील ज्या पाकळ्यांचा आकार आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे आकार देऊन घेऊ. चारही ठिकाणी आपण अशाच प्रकारे आकार देऊन घेऊ. पुढे आता आपण चारही कोपऱ्यात अशा प्रकारे पानासारखा आकार देऊन घेऊ. पुढे आता आपण कलर करून घेऊ. या ठिकाणी मी लाल रंग वापरत आहे. मध्ये ऑरेंज कलरचा रंग देत आहे. मध्यभागी मी पिवळा कलर देत आहे. साईडला जो पानासारखा आकार दिसत आहे तिथं हिरवा कलर देत आहे. तुम्हाला जो कलर आवडत असेल तुम्ही तो त्या पद्धतीने देऊन तुमची रांगोळी पूर्ण करू शकता. चारही ठिकाणी मी हिरवा कलर देत आहे. मी ह्या ठिकाणी अशा प्रकारे रेषा काढत आहे आणि मध्यभागी मी काळ्या रंगाने असे टिपके काढत आहे. अशा प्रकारे आपली रांगोळी पूर्ण झाली आहे. रिकाम्या जागी तुम्हाला जो कलर आवडत असेल तुम्ही तो भरू शकता. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.